श्री स्वामी समर्थ. दिवाळी फराळामधला तिसरा प्रकार बघणार आहोत ते म्हणजे बेसनचे लाडू. आता हे जे आपण बेसनचे लाडू बनवलेले आहेत ना ते बनवताना कोणताही प्रॉब्लेम येत नाही किंवा मग बनवल्याच्या नंतर सुद्धा अजिबात ही रेलत नाही. एकदम रवाल टेक्स्चरचे जिभेवर ठेवताच विरघळणारे हे बेसनचे लाडू आहेत ते अगदी तुम्ही अर्धे तासामध्ये बनवून तयार करू शकता, ते सुद्धा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. अचूक प्रमाण परफेक्ट असं सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि हां, यामध्ये छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, म्हणजे असेच परफेक्ट लाडू तुम्हाला सुद्धा बनवता येतील. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला अगोदर लागणारे साहित्य बघून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो बेसन, पिठी साखर, एक वाटी एवढं तूप, वेलची पूड, ड्रायफ्रूट आणि गुलाबाच्या पाकळ्या. आता जे आपण बेसन घेतलेलं आहे ना ते रेग्युलर आपल्याला किराणा स्टोअरमध्ये किंवा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतं तेच घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल किंवा मग तुमच्याकडे असेल तर डाल भाजून जरी बेसन घेतलं ना तरीसुद्धा जमू शकते. आता इथे ड्रायफ्रूट आणि गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुम्हाला नसतील घ्यायच्या तर नाही घेतल्या तरीसुद्धा जमू शकतात. चला, पहिली महत्त्वाची टीप किंवा मग स्टेप ते म्हणजे आपल्याला बेसन पीठ जे आपण घेणार आहोत ते आपल्याला चालूनच घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही बेसन पीठ घ्या, जसं की आता आपण मार्केटमधलं घेतलेलं आहे, तुम्ही जरी घरी बनवलेलं असेल डाल भाजून तरीसुद्धा हे बेसन पीठ आहे ते आपल्याला चालूनच घ्यायचं आहे. यातील गुठल्या मोडत मोडत आपल्याला हे बेसन पीठ आहे ते संपूर्ण इथं अर्धा किलो बेसन पीठ इथं मी चालून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने हे बेसन पीठ चाललं की हे बेसन आहे ते व्यवस्थित असं एकसारख्या रंगावरती एकसारखं असं भाजलं जातं आणि तेवढेच हे लाडू आहेत ते टेस्टी किंवा मग एकदम परफेक्ट असे बनतात. चला, इथं बेसन पीठ आहे ते संपूर्ण चाळून घेतलेलं आहे. आता आपण लगेच लाडू बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी अगोदरच इथे कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं दोन तीन असे थेंब इथे मी तूप टाकलेलं आहे, कारण हे बेसन आहे ते डायरेक्ट आपण कढईमध्ये न टाकता अशा पद्धतीने टाकलं की बेसन आहे ते कढईला अजिबातही चिटकत नाही. चला, इथे बेसन टाकलं की आपल्याला लो फ्लेमवरती, आता कुठेही आपल्याला ही पूर्णपणे रेसिपी बनवताना कुठेही आपल्याला हाय टू मीडियम फ्लेम अजिबातही करायचा नाही आहे, तर आपण पूर्णपणे लो फ्लेमवरतीच ही रेसिपी आहे ती बनवून घेणार आहोत. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे बेसन आहे ते चांगला असा सुवास किंवा मग सुगंध पसरसपर्यंत हे आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे बेसन पीठ आहे ते अजिबातही लागू द्यायचं नाहीये, करपू द्यायचं नाहीये. मस्त असं एकसारख्या रंगावरती कंटिन्यू परततच आपल्याला हे बेसन पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. चला, चला, इथे बेसन पीठ आहे ना ते मी पाच मिनटं लो फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकताय थोड्याशा अशा गुठल्या झालेल्या आहेत, पण आपल्याला घाबरण्याची अजिबातही गरज नाही. आता चांगला घरभर याचा सुगंध पसरलेला आहे बेसन पीठ भाजल्याचा. असा सुगंध पसरला की आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. इथे मी अर्धी वाटी एवढं तूप टाकलेलं आहे. जी आपण एक वाटी घेतली ना त्यातून अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे. जर तुम्ही कांदा पोह्याच्या चमच्याने मोजलं तर ते चार चमचे एवढं होईल, एवढं हे इथं तूप टाकलेलं आहे अगोदर. त्यानंतर पुन्हा लो फ्लेमवरती मी परतून घेतलेला आणि त्यानंतर आपल्याला साधारण चार पाच मिनटं पुन्हा एकदा लो फ्लेमवरती मी ह्याला भाजून घेतलेलं आहे त्या तुपामध्ये. ते भाजून झालं की पुन्हा आपल्याला इथं जे अर्धी वाटी तूप राहिलेलं ना ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता इथे जे आपण तूप घेतलेलं ना ते इथं मला थोडंसं कमी वाटत होतं, म्हणून मी त्यामध्ये पुन्हा एक चार मिनिटानंतर त्यामध्ये एक चमचा एवढं तूप टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकूण बारा मिनिटानंतर हे बेसन आहे ते मस्त असं थोडासा तांबूस किंवा मग गोल्डन रंग आलेला आहे, पण कुठेही हे बेसन आहे ते करपलेलं नाही आहे किंवा मग लागलेलं नाही आहे. एक चमचा एवढं एक्स्ट्राचं तूप टाकलेलं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर अजून थोडंसं एक चमचा एवढं तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी एक वाटी आणि दोन चमचे एवढं मी इथे तूप वापरलेलं आहे. जर तुम्ही कांदा पोह्याच्या चमच्याने मोजलं तर आठ दहा चमचे एवढं मी इथं तूप टाकलेलं आहे. आता एवढं तूप टाकणं गरजेचंच असतं, त्याशिवाय आपलं हे बेसन आहे ते व्यवस्थित असं भाजलं जात नाही किंवा मग व्यवस्थित असे हे लाडू आहेत ते बनत नाही. आणि व्यवस्थित भाजलं गेलं बेसन की अजिबात हे लाडू आहेत ते टाळ्याला चिटकत नाही. चला, एकूण आपल्याला हे पीठ भाजण्यासाठी साधारण वीस मिनटं लागलेले आहेत आणि लो फ्लेमवरतीच हे मी पीठ आहे ते भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही हे पिठाचं टेक्स्चर बघू शकताय, एकदम मऊ असं झालेलं आहे. जर तुम्ही आत्ता ह्याचा लाडू वळलात तर मस्त असा ह्याचा लाडू वळता येईल असं हे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त यामध्ये आपल्याला तूप टाकायचं नाहीये. त्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून एक स्टेप आहे ती मिस झालेली आहे, ती म्हणजे बेसन पीठ व्यवस्थित असं भाजलं गेलं की त्याच्यावरती थोडासा ना पाण्याचा शिंतोडा करायचा आणि आपल्याला हे पीठ आहे ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तूप वगैरे काहीही टाकायचं नाहीये. लो फ्लेमवरतीच थोडा वेळ एक दीड मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. गॅस फ्लेम आहे ती बंद करायची आहे आणि त्याच कढईमध्ये गरम असल्याकारणाने आपल्याला पुन्हा एक दीड मिनिटं तसंच परतून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर होतं ते मी काढून घेतलेलं परातीमध्ये आणि ते बॅटर पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. काही वेळाने हे बॅटर आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय इथे हे बॅटर आहे ते जसं अगोदर होतं जेव्हा गरम होतं त्या पातळ दिसत होतं तसं आता इथं नाही राहिलेलं, तर ते कडक झालेलं आहे. व्यवस्थित असं लाडू वळण्यासाठी हे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये हे बॅटर आहे ते थोडंसं कडक वाटत असेल पण हे कडक झालेलं नाही आहे. वरून जरी कडक दिसत असेल तरीसुद्धा आतून हे सॉफ्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हाताने सुद्धा हे बॅटर आहे ते तुम्ही फोडून घेऊ शकताय किंवा मग स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा हे बॅटर आहे ते आपल्याला पूर्णपणे फोडून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट आणि इथे मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, थोडीशी आपल्याला इलायची पावडर टाकायची आहे आणि यामध्ये आपल्याला साखर टाकून हे पुन्हा एकदा चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे बॅटर आहे ते हाताने, दोन्ही हाताने आपल्याला क्रश करत करत आपल्याला हे बॅटर आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ आणि साखर आहे ते. आता इथे जी साखर वापरलेली आहे ती व्हिडिओमध्ये दाखवलेली जी वाटी आहे त्या अडीच वाटी इथे मी पिठी साखर वापरलेली आहे. आता याचं सर्व वजनी प्रमाण आहे ना ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, वाटीचं सुद्धा आणि वजनीसुद्धा. चला आता ही साखर आहे ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला क्रश करून घ्यायची आहे, म्हणजे साखर आणि बेसन पीठ आहे ते चांगलं असं एकजीव झालं पाहिजे. आणि आता जरी हे तुम्हाला मिश्रण आहे ना ते कोरडं वाटत असेल ना तरीसुद्धा हाताची जी उष्णता असते त्याने हे मिश्रण आहे ना एकदम सॉफ्ट असं तयार होतं. मी अगोदर एक वाटी एवढी साखर टाकलेली, त्यानंतर इथे दीड वाटी एवढी साखर टाकलेली आहे, म्हणजे आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे अडीच वाटी एवढी इथे मी साखर वापरलेली आहे. चला आता बघू शकताय अशा पद्धतीनेच आपल्याला हे मिश्रण आहे ते चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटर आहे ते चांगलं असं मऊसूत तयार होईल आणि लाडू आहे ते एकदम परफेक्ट असे बनतील, अजिबातही रेलणार नाही किंवा मग लाडू अजिबातही कडक होणार नाही, जिभेवर ठेवताच विरघळणारा ह्या स्टेपनीच हा लाडू आहे तो तयार होतो आणि अजिबातही कोणताही प्रॉब्लेम येत नाही. जे आम्ही आपण इथे प्रमाण सांगितलेले आहे आणि ज्या स्टेप सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने केलं तर अजिबातही कोणताही प्रॉब्लेम येत नाही. चला आता हे मिश्रण आहे ते चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण लगेच याचे लाडू वळून घेऊया. तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल किती मस्त असे आणि झटपट असे हे लाडू आहेत ते वळून तयार होतात. अजिबातही आपलं पीठ जरी कोरडं वाटत असेल ना तरीसुद्धा हातातून सरकत नाहीये पीठ, मस्त असे हे लाडू आहेत ते वळले जातात. अशा पद्धतीनेच हे पीठ आहे ते तयार करायचं आहे. जर तुम्हाला हे लाडू जर वळता येत नसेल तर एखादा चमचा तूप गरम करून टाकून हे लाडू वळून घेतले तरीसुद्धा जमू शकतात, पण जे आपण प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट असंच आहे. चला अशा पद्धतीने जिथं मी संपूर्ण लाडू आहेत ते तयार करून घेतलेले आहेत आणि अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये अर्ध्या तासामध्ये हे लाडू आहेत ते बनवून तयार होतात. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्यात ना तर कुठलेही पदार्थ इझिली आपल्या घरी कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा बनवता येतात. थोडेसे ड्रायफ्रूट आणि गुलाबाच्या पाकळ्या मिक्स करून थोडीशी गार्निशिंग केलेली आहेत आणि तुम्ही बघू शकते तर लाडू काय भारी असे तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत सुद्धा असेल की अजिबात हा लाडू आहे तो रेललेला नाहीये किंवा मग अजिबातही कडक झालेला नाही आहे. चला मी तुम्हाला हा लाडू आहे ना तो फोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल. हा लाडू आहे तो रवाल एकदम झालेला आहे आणि एकदम सॉफ्ट असा तयार झालेला आहे. बघू शकताय किती आतून असा हा रवाल टेक्स्चरचा झालेला आहे आणि वरून एकदम सॉफ्ट, इझिली तुम्हाला फोडता येतो. एका असं दोन बोटाने जरी तुम्ही हा फोडायचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा हा लाडू आहे तो फोडता येतो. मस्त असे हे लाडूची रेसिपी, खूप साऱ्या टिप्स सांगून छोट्या छोट्या टिप्स आहेत पण त्या तुम्ही फॉलो केल्यात ना मस्त असे हे घरच्या घरी लाडू आहेत ते अगदी अर्ध्या तासामध्ये बनवून तयार करू शकताय. चला ह्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि या पद्धतीने हे बेसनचे लाडू आहेत ना ह्या दिवाळी फराळामध्ये नक्की बनवून बघा. बनवल्याच्या नंतर सुद्धा मला कमेंट्स करून कळवा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि ह्या अशाच व्हिडिओना आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना हे दिवाळी फराळाच्या रेसिपी आहेत त्या शेअर करा. चला तर मग आणखीन एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.